पोलीस सांगू का?
हा सांगा सगळं सांगा मग तुम्हाला जेवढं तुम्हाला जेवढं माहिती
तर जरा कुठून आलाय आणि कुठे गेलाय सांगत नाही तुम्हाला.
ठीक आहे.
बाकी सांगायचं म्हणजे पुणे एकांतात सांगतो तुम्हाला.
चालेल.
तुम्हाला काय करायचं, जरा कुठून आला कुठे गेला पाणी लागलं
फक्त पाणी पाण्याशी वर येण्याशी मतलब आम्हाला, बाकी
पाणी इथं आलं बस झालं.
आधी पाण्याची मतलब
काय काय नाही.
इकून येऊ ना इकून येऊ ना कुणकुण काय येईना.
का खालून काय ना
खालून गहू का मारेल, पाण्याची गरज आहे.
मोटर कोरडी पेडी नाही पाहिजे
हा हा
हम्म.
हे मतलब आहे.
एवढं सांगतो तुम्हाला, इथं बोर मारतो फायदा
नाही नाही, मग शंभर टक्के येतो.
तुमच्या ते मनावर तुमच्या ते.
पैसा वायपट जाणार नाही, एवढं म्हणजे तुम्हाला गॅरंटी.
हा
मग तुमच्या शेडला नेटला तिकडं पाणी जाईल अगर न जाईल मी सांगू शकत नाही.
हो हो हो.
होय, ते आपल्या ताकदीनुसार आता तिकडं न्यायचं का नाही न्यायचं ते.
बाकी काय पाणी आल्यास काही जोर करतायत माणूस या पर्याय नाही घेतात पुन्हा.
हा, काय सगळं पाणी होतं ते.
शंभर फुटाच्या अलीकडे पाणी एक दोन पहिलं
बरं.
जास्त केशिंगच्या खर्चात जाणू नको फक्त.
साडेतीनशे फूट शेवट.
शेवट का?
शेवट.
आणि
केशिंग जर कमी बसली ना पैसा कमी लागते.
नाही
हा दुसरा झारा.
हं.
तसं कमीचा करू नका. का सांगू का, जर माती जर वरी हे जर लागली तर तुम्ही क्रेशिंग कमी टाकताल, पुन्हा माती मध्ये जाऊन बसेल बोरमध्ये.
हा बरोबर. हो ना, ढासळत
आहे इथं पाय पाश्या नाही खाली, इथं
पाच नाही
तसं असं
नाही काय हे
हे तर जास्त पंधरा फूट पंधरा
तसं काय नसतं. हो, तसं काय नसतं.
नाही पाश्याला ठेव.
फुटावर पंधरा फूट पंधरा फुटावर वाचन.
आता सगळं हिरीत इथं बहुत झाले.
अरे डबरे
दुसरा झरा म्हणजे कुठं लागल म्हणजे वरला इकडं चान्सेस असते कमी बंद होण्याची, तर वर बंद होण्याचे चान्सेस असते तिकडं.
सांग. हम्म वरचं दिलं की आपण सोडून उन्हाळ्यात, खालची तर आहे की
हा तेच मग खालच्याच सांगायचं म्हणजे.
खालचे दोनशेच्या पुढून चालू.
हा मग तेवढे राईट होते बघा.
तेच खरी समजा.
मग तेच खरं.
हा तेच खरे आपल्या इकडं.
वरचं काय आता सध्या ओलं असते वरून काय
हम्म.
त्याला उकरा जरा बाय, कसं उकरता चांगलं
काय उकरा बापा. काय आणलं बी नाही.
चाल राहू द्या त्यांना, मला चाल राहू द्या.
म्हणजे लगेच सोडतात का व्हिडिओ का अं, पाणी लागल्याच्या नंतर?
तुम्हाला सांगू का आता व्हिडिओ सोडायला कमीत कमी अजून दोन महिन्याची पेंडिंग मागत आहे व्हिडिओ सोडायची, टाकायलाच टाइम भेटणार.
हम्म. अरे बा.
देव वाचन खोटं बोलणार तुम्हाला. तुम्हाला दाखवतोय, थांबा लांब कशाला म्हणजे कुठवर आलीच व्हिडिओ टाकायची
होय.
त्यांना पॉईंटवर असते कसं असते
दाखवतो तुम्हाला
हं.
पॉईंट कितीला समजा?
फेसबुकला म्हणून बघा. आता तुम्ही कोण्या चॅनल ॲड मला माहिती नाही.
बरं बरं. हम्म.
ते बघ काडी असली तर बघ रे काय खान किती खोल खांदायचं.
हम्म.
बघ नाही का लय बरोबर.
तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, राहणार एरंडेश्वर, मोबाईल नंबर नाव सतीश काय अशोकराव काळे हो का.
हां. हो. हं, जोरात पाणी लागलं आहे.
बाबू पाणी लय खरी.
सोन्या लावायचा का फोन लगेच?
हं?
सोन्या हो बोलू का लगेच मग?
लाव लाव.
बोलवास तुम्हाला बोलवा, पण मला थांबायचं नाही, तुम्हाला आधीच
नाही ना
नाही ते
होय.
तुम्ही
हं.
हो तोवर ते तिकडे
चांगलं चांगलीच गोष्ट आहे ती बी होय.
हो हो हं.
हा दिवाळीचा मुहूर्त चांगलं आहे.
हो का, आहेरवाडी पूर्णा तालुका जिल्हा परभणी,
हो परभणी आहेत, परभणी भरपूर.
हिंगोली,
हम्म.
बरोबर आता रस्ता तिथून येते
वसमत,
हॅलो
गाडी यायची नाही रे फसून.
होय होय खरं.
वरून ये, वरून वरून ये.
किती कोणी येते? हॅलो इकडे या, इकडे तिकडे नाही निघाला पॉईंट आपल्या टावर पशी, टावर पशी काय तिकडे नाहीच निघाला, पाणीच नाही तिकडे.
सांगवी,
हम्म.
हम्म.
खांदा नाही करी ना.
लातूर.
हा मामा एवढं बस झालं का?
नाही, जबरदस्त पाणी.
आता कुठं तरी ह्या नाही लवकर
नाही खोल घ्या जरा. हा रायगडचे पॉईंट आहे रायगड.
हम्म.
तिकडून आण रे मोतीराम.
हम्म?
ते खांदा मोडा नाही, ते खोल गेली की मोडा नाही.
हो.
मी भरती तिकडे
इथे इथे बघ, घरी
आज सध्या कुठे आहेत?
चालत राहू दे भैया.
लाकड.
नाव काय दिलीप बालाजीराव हांडे,
शेवट न्यूच्या
बालाजी हांडे.
तो त्यांचा व्हिडिओ
हम्म.
डिलीट मारला मी. नाव तर आठवलं की
हां ते हो ना.
त्याचं नाव दुसऱ्याचं आहे, दुसऱ्याचं आहे तुम्हाला दिसत नाही.
हम्म.
व्हिडिओ डिलीट मारलाय.
हम्म.
नाव हांडे. आता फेसबुक काढा, त्याच्या व्हिडिओ नाव येते हांडे, बालाजी हांडे.
हो. तू याच्यात थोडं माझं फेसबुक हांडे नाव, बालाजी हांडे.
फक्त फेसबुकला माझं पहिलं नाव सर्च करा चॅनलला,
मला आहे, तुम्ही ॲड ना मला तेवढी मी लाईक करतोय ना,
चॅनल काढा की दाखवतो, मग तिथं दाखवतो व्हिडिओ कुठपर्यंत आले. आता व्हिडिओ पेंटिंग दाखवतो तुम्हाला किती ते.
लाईक केला तुम्हाला ॲड आहेत तुम्ही मला.
डायरेक्ट नाव टाका की
ते नारळाची सिस्टीम काय आहे?
सांगतो.
कट करा जोर.
कट करू का?